आज आपण बनवूया Malvani fish curry. आपण आता chilapi fish धुवून घेऊ एकदम स्वच्छ पाण्याने, व्यवस्थित साफ करून आणलेले, व्यवस्थित चिरा पण मारलेले त्याला बघू शकता तुम्ही. मधले पोट साफ करून घेऊ परत एकदा आपण, साफ तर केलेलेच आहे. पोटातली घाण व्यवस्थित साफ करून झाली फिशची, पण एक पाण्याने परत धुवून घेऊ. त्यासाठी इथे मी चिलापी घेतलेली सहा किलो, बघू शकता साईज पण तुम्ही कशी घेतलेली आणि अख्ख्या ठेवलेल्या आहे मी चिलापी. इथं दोन नारळ घेतलेले, टमाटे घेतलेले, कांदे घेतलेले, चिंच घेतली, चिंचामध्ये पाणी टाकून आपण भिजत ठेवणार आहे. इथं लिंबू घेतलेले आहे मी, लाल मिरची घेतलेली, ही आपण गरम करून हिची बा-, बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक लसूण मी व्यवस्थित कापून पाण्यात भिजत ठेवले, याची आपण पेस्ट बनवणार आहे. काजू घेतलेले, मगज घेतलेले आणि तीळ घेतलेले. chilapi fish मॅरिनेट करून घेऊ. मीठ, हळद, लिंबू, मसाला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. हळद, मीठ, लिंबू. फिश मॅरिनेट झालेली आहे. आपण अर्धा तास फिश अशीच ठेवून घेऊ. आता आपण खोबरं कट करून घेऊ. खोबरं कट करून झाले, खोबरं काढून घेऊ आणि आता याची मिक्सर जारमध्ये बारीक पेस्ट बनवून घेऊ. आपण आता ग्रेव्हीसाठी कांदा कट करून, कांदा कट करून झालाय, ग्रेव्हीसाठी आपण कांदा काढून घेऊ. आपण ग्रेव्हीसाठी टमाटर कट करून घेऊ. टमाटे कट करून झाले, टमाटे काढून घेऊ. पाणी पाणी आपलं गरम झालेलं आहे. इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहे, दालचिनी आहे, तेजपत्ता आहे, स्टार फूल आहे, जायपत्री आणि लवंग. कांदा टमाटर कट केलेला.
आपण ग्रेव्ही ही बॉईल करून घेतो. एक तीळ, मगज, काजू तुकडा, हळद. ग्रेव्हीला चांगली उकळी होस तर अशीच आपण बॉईल करून घेऊ चुल्यावर अर्धा तास. पाऊण तास झालेला आपल्या ग्रेव्हीला मस्त उकळी पण आली आणि शिजली पण आहे. आपण आता ग्रेव्ही काढून घेऊ. जाळीमध्ये ग्रेव्ही काढून घेऊ पहिले आपण. थंड होऊन देऊ अर्धा तास. थंड झाल्यानंतर आपण त्याची पेस्ट बनवून घेऊ. मी इथं बॉईल करून घेतलेली आहे बघा, त्याचं पाणी पण काढून घेतलेलं आहे. आता याचे मिक्सर जारमध्ये बारीक पेस्ट बनवून घेऊ आपण. आपण आता अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेऊ. आपण आता भाजीसाठी बारीक कांदे कट करून घेऊ. कांदे कट करून झाले, आता आपण कांदे काढून घेऊ. आता आपण भाजीसाठी टमाटर कट करून घेऊ. लागत आहे. टमाटे कट करून झाले, आपण आता टमाटे काढून घेऊ. जिरे, मोहरी, कढीपत्ता, बारीक कापलेला कांदा. कांदा हलका ब्राऊन होतो तर आपण कांदा परतून घेऊ. कांदा ब्राऊन झालेला आहे, आपण आता त्याच्यामध्ये टमाटे घालून घेऊ. दोन मिनिटं टमाटे आपण परतून घेऊ. अद्रक लसूण पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट पाच मिनिटं आपण परतून घेऊ, कच्चा पाना जावंच तोपर्यंत. ओल्या नारळाची पेस्ट दोन मिनिटं परतून घेऊ आपण. लाल मिरची पेस्ट व्यवस्थित परतून घेऊ आपण. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊ. धना पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद, गरम मसाला, किचन किंग, मीठ, मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कांदा, टमाटर, मगज, काजू कणी, तीळ यांची आपण पेस्ट घालून घेऊ. व्यवस्थित मसाल्यांमध्ये ग्रेव्ही आपण मिक्स करून घेऊ. चांगलं तिला तेल सुटोस तर आपण ग्रेव्ही अशीच परतून घेऊ. तिला छान अशी तर्री पण आलेली आहे, ग्रेव्ही रेडी झालेली आहे. आपण आता त्यामध्ये चिंचेचं पाणी घालून घेऊ. गरम पाणी, जिरा पावडर. भाजीला उकळी होस तर आपण अशी शिजवून घेऊ. त्यानंतर याच्यामध्ये चिलापी मासे टाकून घेऊ. बघू शकता ग्रेव्हीला छान अशी उकळी पण आलेली आहे. आता त्यामध्ये चिलापी मॅग्नेट केलेली आपण घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मासे शिजायला काही जास्त टाइम लागत नाही. आपण फक्त कमीत कमी पंधरा मिनिटं हे मासे वाफेवर शिजवून घेणार आहे. कोथिंबीर. आपली Malvani Fish रेडी झालेली आहे. आपण आता सर्व करून घेऊ.